हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे. आज आपण घेऊया has आणि have, फक्त has आणि have याचीच वाक्य. आता असं का, तर has कधी वापरायचा आणि have कधी वापरायचा हे बरेचदा कन्फ्युजन होतं, गोंधळ होतो मनात. ते स्पष्ट करण्यासाठी फक्त has आणि have. Okay. आता महत्त्वाचा नियम, ही, शी आणि it ही जर प्रोनाऊन्स म्हणजे सर्वनामं असली तर आपण has वापरायचं आहे. बाकीची सर्वनामं असली I, they, you आणि वी तर आपण have वापरायचं आहे. म्हणून लक्षात ठेवताना ही, शी, it, has असं मनात फिक्स करा. ही, शी, it, has. आता मग सोपं आहे काम, आपण करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण शेवटी खूप महत्त्वाच्या tips मी नेहमीप्रमाणे सांगणारच आहे. सो let us begin, सुरुवात करूया. शी डॅश गॉन. आत्ता नियम सांगितला, he, she, it, has. She आलं म्हणजेच काय वापरणार तुम्ही? Has. She has gone. Okay, she has gone मराठीत अर्थ काय झाला? ती गेलेली आहे नुकतीच. has आणि have वर्तमानकाळी क्रियापदं आहेत, प्रेझेंट टेन्स, वर्तमानकाळी क्रियापदं आहेत ती. ओके, म्हणून प्रेझेंट टेन्स आहे. आणि काळ कुठचा आहे? आज मी इथे जो घेतला आहे शेवटी सांगते कुठचा काळ येतो. आत्ता नुसती आधी आपण वाक्य फिल इन the blanks करूया, भरूया काढलेल्या जागा. ओके, they dash return. आता they dash return, दे आलं, ही, शी, इट असेल तर has वापरायचं आहे, दुसरं काही आलं तर काय वापरणार आहोत आपण? Have. म्हणून इथे clear cut they have written. Tips महत्त्वाच्या मला शेवटी सांगायच्या आहेत बऱ्याच, त्या फक्त मध्ये नाही सांगत, आत्ता आधी आपण हे भरूया. They have written, त्यांनी नुकतंच लिहिलेलं आहे. You dash संग, ही नाही आहे, शी नाही आहे, इट नाही आहे, म्हणजेच काय येणार आहे? Have. You have sung, तू गाणं गायलेलं आहेस. I dash read, I म्हणजेच परत ही, शी, इट नाही आहे म्हटल्यावर I have. I have read. याचा उच्चार रेड आहे का तो मी नंतर सांगणारच आहे, लक्षात ठेवा. फक्त उच्चार रेड आहे इथे, इथे का ते तुम्हाला सांगितलं की कारण कळेल. Next one, we dash eaten. We परत ही, शी, it, has, बाकी सगळे have. We have eaten. He dash worked, he, she, it, has, of course इथे has.
He has worked. She has, he has. The cat dash drunk milk. The cat एक वचनी, त्या कॅट हे आपलं नाऊन आहे, नाम आहे. या नामाच्या जागी जर तुम्हाला सर्वनाम घाला म्हटलं तर काय घालणार तुम्ही इंग्लिशमध्ये? इट घालणार. कॅट म्हणजे सर्वनाम कुठचं आहे आपलं? इट. एक वचन आहे ना, कॅट सिंगल आहे, एक कॅट आहे इथे, म्हणून एक वचनी इट हे सर्वनाम त्याच्याऐवजी. नाऊन म्हणजेच नाम, प्रोनाऊन सर्वनाम. सो it. आता इट आल्यावर has घालणार की have घालणार? ही शी इटला has घालतो. The cat has drunk milk. मांजराने नुकतंच दूध प्यालेलं आहे. झालं, फिल इन the blanks आपले क्लिअर झाले. आता खूप काही महत्त्वाच्या tips. सगळ्यात पहिली गोष्ट काय सांगितली मी? has आणि have present टेन्समध्येच येतात. प्रेझेंट आहे म्हणजे पास्ट नाही आहे, प्रेझेंट किंवा फ्युचरमध्येही ते येऊ शकतात. प्रेझेंट आणि फ्युचर. पास्ट रूप त्याचं काय आहे? एच ए डी हॅड आहे. हां, हॅड हे पास्ट आहे, हे आहे प्रेझेंट किंवा फ्युचरमध्ये. आणि एच ए डी हॅड हे झालं आपलं पास्ट, भूतकाळी रूप. has आणि हॅवचं हॅड हे आहे भूतकाळी रूप. हां, आता इथे ही शी इट असेल तर आपण has वापरतो, म्हणून तुम्हाला लक्षात ठेवताना एवढंच जरी लक्षात ठेवलं तरी पुष्कळ झालं. फक्त लक्षात ठेवा की ही शी इट असताना has. याचाच अर्थ काय होतो? ही शी इट सोडून बाकीचं कुठचंही सर्वनाम आलं तर तिथे आपण have वापरायचं आहे. सिम्पल आहे. ही शी आणि इट तिन्ही आहेत एकवचनी, त्यावेळेला फक्त has वापरायचं. आणि नाऊन असेल, आता the cat, त्यावेळेला कुठचं प्रोनाऊन त्याच्या जागी येणार आहे हा विचार करून have की has हे ठरवायचं. सोपं आहे, कठीण अजिबातच नाही आहे. आता आपण इथे काळ कुठचा तो ओळखूया. कुठचा काळ असेल? शी has gone, ती नुकतीच गेलेली आहे. नुकतीच एखादी क्रिया जेव्हा झालेली असते, इथे आता ती वर्तमान काळात आहे कारण has आणि have घेतलं आहे आपण. वर्तमान काळी नुकतीच झालेली क्रिया म्हणजेच कुठचा काळ असतो? Present perfect tense. आजची सगळी वाक्य कुठच्या काळातली आहेत? Present perfect tense. Present perfect tense. Okay, म्हणजेच मराठीत काय म्हणतो आपण त्याला? पूर्ण वर्तमान काळ. प्रेझेंट परफेक्ट टेन्स, पूर्ण वर्तमान काळ. हां, हे झालं. इथे दुसरं, they have written. प्रत्येक जागी काय आलं आहे क्रियापद म्हणून? Gone, written, sung, read, eaten, worked, drunk. अर्थ काय आहे लक्षात असेल तुमच्या, आधी बघितले असले व्हिडिओ माझे तर. हे सगळं जे आहे ते आहे पास्ट पार्टिसिपल. कुठचं आहे ते? आपण इथे पहिलं घेऊया, गॉन घेऊया. सगळी मी लिहित नाही, सगळीच ती पास्ट पार्टिसिपल्सच आहेत. Past participle.
L E. Okay, past participle म्हणजेच काय? क्रियापदाचं तिसरं रूप. गॉन बघ बघितलं तर काय होतं? गो, वेंट, गॉन. क्रियापदाचं तिसरं रूप येतं, कारण हा परफेक्ट टेन्स आहे. कुठचा टेन्स आहे आपला? Present perfect tense. अजून महत्त्वाची टीप, प्रेझेंट परफेक्ट कुठचाही परफेक्ट टेन्स असतो, पूर्ण काळ जेव्हा असतो तेव्हा क्रियापदाचं तिसरं रूप येतं तिथे. त्यामुळे इथे ह्या सगळ्या परफेक्ट टेन्सला क्रियापदाचं तिसरं रूप आलं आहे. ओके, आणि has आणि have हे शब्द येतातच. परफेक्ट टेन्स कुठचाही असो मग तो, तिथे has किंवा have किंवा हॅड भूतकाळी असेल तर हे शब्द असायलाच हवेत. इनफॅक्ट लहान मुलं शाळा कॉलेजेसमधली जी बघतात आणि ज्यांना सांगतात, प्रश्न असतो आयडेंटिफाय the tenses, identify म्हणजे काळ ओळखा, त्यांच्यासाठी तर ही महत्त्वाची टीप आहे अतिशय. has, have आणि हॅड हे जर आलं शब्द त्या वाक्यात, हंड्रेड पर्सेंट तो काळ परफेक्टच आहे, मग तो कुठचाही असेल, पण present perfect, past perfect, future perfect किंवा present perfect continuous, past perfect continuous, future perfect continuous कुठचाही असेल, पण परफेक्ट हा शब्द त्या काळात असायलाच हवा. has, have, had हे शब्द असले तर. Okay, now next one, written. They have written, त्यांनी नुकतंच लिहिलेलं होतं. कसं तिसरं रूप तयार होतं? राईट, रोट, रिटन. तिसरं रूप म्हणजेच third form of the verb, म्हणजेच त्याला आपण म्हणतो past participle. Okay, you have sung, sing, sang, sung. तिसरं रूप, तू नुकतंच गाणं गायलेलं होतंस किंवा तुम्ही नुकतंच गाणं गायलेलं होतं. I have read. आता इथे रेड उच्चार का? मूळ क्रियापद आहे रीड, वाचणे. ब भूतकाळ त्याचा आहे, स्पेलिंग सेम राहतं आहे, रीडच स्पेलिंग, पण उच्चार मात्र रेड आहे भूतकाळी. तिसरं रूपसुद्धा स्पेलिंग सेमच राहतं, पण उच्चार त्याचा रेड असाच करायचा असतो. कसं लक्षात ठेवायचं आहे? Read, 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 read. Past टेन्ससुद्धा red, past पार्टिसिपलसुद्धा red, उच्चार रेड, स्पेलिंग सेम. अर्थ काय इथे याचा? मी आत्ताच नुकतंच वाचलेलं आहे. नुकतीच क्रिया जी होते ती आपण ह्या काळात सांगतो, प्रेझेंट परफेक्ट टेन्स म्हणजेच पूर्ण वर्तमान काळात. Okay, we have eaten, eat, ate, eaten. परत तिसरं रूप, आम्ही नुकतंच खाल्लेलं आहे. He has worked, work, work, worked. दोन्ही याला ईडी ईडी प्रत्यय लागतो भूतकाळी आणि तिसऱ्या रूपाला, म्हणून हे तिसरं रूप आहे इथे. He has worked, त्याने नुकतंच काम केलेलं आहे. आणि the cat has drunk milk, drunk, drink, drank, drunk. Drunk परत तिसरं रूप झालं. मांजराने नुकतंच दूध प्यालेलं आहे. मांजराच्या जागी इट हे प्रोनाऊन आपण घालतो, म्हणून तिथे has लागतं. I hope everything is clear to you. Thank you very much for watching this video today. Bye.